नमस्कार, मी सुप्रिया, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी माझ्या स्वतःसाठी एक ड्रेस शिवला आहे, तो तुमच्यासोबत शेअर करते. म्हणजे ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंग मी कशी केली आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ पूर्ण पहा.
मी इथं कपड्याची घडी घालून घेतली आहे आणि बंद बाजू ही आपल्या साईडकडं ठेवून घ्यायची आणि ओपन बाजू समोर ठेवायची. इथं 4 फोल्डमध्ये मी कपडा हा घडी करून घेतला आहे, बघू शकता. आणि हा कॉटनचा कपडा आहे. आता अगोदर सर्वात टॉपचा भाग मी कट करून घेणार आहे, कारण अनारकली टॉप मी स्टिचिंग करणार आहे. खाली प्लेट्स वगैरे घालून अनारकली टॉप तयार करणार आहे. त्यामुळे अगोदर टॉपचा पार्ट आपल्याला किती पाहिजे त्याप्रमाणे कट करून घ्यायचं. मला इथे 14 इंच टॉपचा पार्ट पाहिजे होता, त्यासाठी मी इथं टिक करून घेत आहे. shilai मार्जिनसाठी 1 इंच. हा असा टॉपचा अगोदरचा किती उंची पाहिजे तुम्हाला त्याप्रमाणे एक लाईन आखून घ्यायची. बघा, मला इथं 14 इंच पाहिजे होतं, त्यासाठी मी आणि 1 इंच shilai मार्जिनसाठी. आता यानंतर शोल्डर किती पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचं. कधीही बंद बाजू ही आपल्या साईडकडं ठेवून घ्यायचं, म्हणजे आपण तुम्ही बसलेल्या बाजूकडं, त्यामुळे कटिंग करायला सुद्धा सोपं जातं. आता मला गळा हा 2.5 पाहिजे होता आणि मेन शोल्डर असतो तो 3.5, त्यामुळे मी 6 इंचवरती अशी एक टिक करून घेतली. बघा, 6 इंच, 2.5 गळा आणि शोल्डर 3.5. कधीही आपल्याला शोल्डर किती येतात त्याचप्रमाणे आर्महोलसुद्धा ठेवायचे. मी 6 शोल्डर घेतले आहेत पूर्ण. मग इथं खालीसुद्धा मी आर्महोल्स 6 किंवा 6.25 तुम्ही घेऊ शकता, थोडा अर्धा इंच जास्ती घेऊ शकता. आणि छाती मी ऑलरेडी घडीच मी तेवढ्या कपड्याची घालून घेतली होती, मी 12ची घडी घालून घेतली होती, म्हणजे चौथा भाग मी 12 इंच घेतला होता छातीचा. आणि 1 इंच असं आतमध्ये घ्यायचं बघा आर्महोल्स. आणि पाठीमागचा पुढचा गळा तुम्हाला किती हवा असतंय त्याप्रमाणे घ्यायचं. मी समोरचा गळा 6 इंच घेतला होता आणि पाठीमागचा 7 इंच.
तुम्हाला किती पाहिजे असेल तुम्ही त्यावरून ठेवून घ्यायचं. तुम्ही डिझाईनही करू शकता. मी गोल आकारचाच ठेवला आहे. आता या शोल्डरचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आणि मी खाली टक्स घालून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, टेप मी फोल्ड करून सेंटर पॉईंट घेतला आहे आणि खालच्या साईडला 4 इंचचा मी टक्स घालून घेणार आहे. आणि कमरच्या बाजूने मी क्रॉस कटिंग करून घेणार नाही, कारण टक्स घालून घेतल्यानंतर कमरचा भाग हा छोटा होतो. आता ही कटिंग करून घेतल्यानंतर कसं जोडायचं एकदा दाखवते बघा. शोल्डर अगोदर जोडायचे आणि एक्स्ट्रा कपडा घेऊन मी गळ्याला जोडून घेतला आहे, म्हणजे पायपिंग करून घेतली आहे. तुम्ही या प्रकारे घेऊ शकता. आणि दोन्ही बाजूचे टक्ससुद्धा शिवून घ्यायचे अगोदर. आपण ब्लाऊजला कसं पायपिंग करतो त्याचप्रमाणे मी पायपिंगसुद्धा करून घेतली होती. दोन्ही बाजूचे टक्ससुद्धा घालून घ्यायचे. अगोदर सरळ बाजूने एक शिलाई मारून घ्यायची, नंतर परतून शिलाई मारून घ्यायची. आता यानंतर हात कटिंग करून घेऊया. मी असं अगोदर आखून ठेवला आहे. तुम्हाला हातची उंची किती पाहिजे त्याप्रमाणे घ्यायची. मी इथे कोपरापर्यंत घेतली आहे, कारण आजकाल तीच फॅशन आहे, जास्त 3/4 किंवा शॉर्टसुद्धा हात नाही. मी कपड्याची घडीसुद्धा 11 इंचची घालून घेतली होती आणि उंचीला म्हणजे लांबीला मला किती हात पाहिजे ते सुद्धा मी 11 इंच घेतले होते. आता 11 इंच नंतर इकडून 3 इंच मी इंचवरती खाली कट करून घेतलं होतं बघा. हात असे कट करायचे आणि त्याला जॉईन करून घ्यायचं. आणि खालचा भाग तुम्हाला तुमच्या हातानुसार किती ठेवायचा आहे तो मेजरमेंट घेऊन ठेवू शकता. आता हे कट करून घ्यायचं आणि समोरचा भाग थोडासा आतमधून कट करून घ्यायचं, बघू शकता इथं. आणि समोरच्या भागाला इथं सेंटरमध्ये मी चॉकनं ड्रॉ करून ठेवत आहे, म्हणजे जोडते वेळी इझी होतंय म्हणून. आता इथं पुढच्या साईडला अशी खून करून ठेवायची, म्हणजे तुम्हाला ओळखता आला पाहिजे की भाग हात जोडते वेळी. आता इथं टॉपचा भाग आणि हात कटिंग झालेले आहेत. आता खाली ड्रेसच्या फ्रिल लावणार आहे तो भाग कट करून घ्यायचा. मी याची उंची 30 इंच घेतली होती आणि हा कपडा रुंदीला मी म्हणजे जेवढा हा कपडा रेडीमेड होता तेवढाच घेतला होता.
60 इंच होता हा कपडा, म्हणजे पूर्ण घेतलेला होता मी. जास्त घेर येतो ह्या टॉपला आणि सेम असे पुढचा आणि पाठीमागचा दोन भाग तयार करून घेतले होते. आता याची स्टिचिंग बघूया. अगोदर मी शोल्डर जोडून घेतले आहेत आणि एक्स्ट्रा कपडा घेऊन पायपिंगसुद्धा करून घेतली आहे आणि पाठीमागच्या बाजूला आणि पुढच्या बाजूला असे टकसुद्धा घालून घेतले आहेत, कारण मी हे कटिंगमध्ये दाखवलं होतं त्याप्रमाणे आपण ब्लाऊजला कशी पायपिंग करतो त्याचप्रमाणे घेतले आहे मी. शोल्डर जोडल्यानंतर असं चेक करून घ्यायचं पाठीमागचा आणि पुढचा भाग कुठला. पुढच्या भागाला चाकनं थोडंसं अशी टिक करून घ्यायची, म्हणजे हात जोडते वेळी तुम्हाला सोपं होतं. आता इथं हाताना सुद्धा मी समोरच्या बाजूला सेम टिक करून घेतली आहे, म्हणजे हा बाजू तिथं यायला पाहिजे. आता हात जोडते वेळी सुद्धा हाताचा सेंटर पॉईंटला मी चाकनं ड्रॉ करून घेतलं होतं आणि शोल्डरपासून मी हात जोडत आहे, म्हणजे दोन्ही बाजूला हाताचा सेम येतो बघा, एका साईडला जास्त किंवा कमी होत नाही. यासाठी अगोदर शोल्डरपासून एक बाजू स्टिच करून घ्यायची, नंतर दुसरी बाजू. याप्रमाणे मी दोन्ही हात जोडून घेतले आहेत आणि खालच्या साईडनं फोल्डसुद्धा करून घेतलेला आहे. आता इथं अशा प्लेट्स घालून हे सुद्धा जॉईन करून घ्यायचे कमरेच्या बाजूला आणि खालच्या साईडला एक फोल्ड करून shilai मारून घ्यायची. आता हे दोन्ही साईडचे हात, हा कमरेचा बाजू मी प्लेट्स अशा घालून घेतल्या आहेत, बघू शकता. माझ्याकडे एक रेडीमेड कुर्ती होती, त्याला अशा होत्या, त्याच प्रकारे मी इथं ही सुद्धा कुर्ती शिवली आहे. आता इथं दोन्ही भागांना मी समोर आणि पाठीमागचा भाग दोन्ही भाग अशा प्लेट्स घालून तयार करून घेतल्या. आणि हा खालच्या साईडला तुम्हाला किती फोल्ड पाहिजे तेवढं तुम्ही फोल्ड करून शिवून घ्यायचं. आता ड्रेस पूर्ण तयार आहे, फक्त साईड फिटिंग राहिली आहे, ती सुद्धा मी साईड फिटिंग करून घेते. तुम्हाला किती तुमचं फिटिंग पाहिजे त्याप्रमाणे करून घ्यायचं. आता मला किती फिटिंग पाहिजे ते मला माहीत होतं, त्यामुळे मी चॉकनं वगैरे इथे ड्रॉ केला नाही. पूर्ण ड्रेस मी फिटिंग करून घेतला. मैत्रिणींनो, मी कसा शिवला ड्रेस तुम्हाला जर आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि फायनल तुम्ही बघू शकता कसा दिसत आहे ड्रेस. आजकाल हातची फॅशन हीच आहे, जास्त लॉंगही नाही आणि शॉर्टही नाही. गळा मी समोरचा सुद्धा गोल केला होता आणि पाठीमागचा सुद्धा गोलच केला होता. आणि हा कपडा मेन कॉटन असल्याने खूप छान सुद्धा बसला होता. आणि मी सेम माझ्या मुलीला सुद्धा असा सेम ड्रेस शिवला आहे.
त्याचासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो सुद्धा बघितला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. मदर डॉटर कॉम्बो ड्रेस असे मी शिवले आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.